अरे बाबा, क्या है इसमें?
दात
ई भंगू भैया भैया भैया.
आता ओव्हन मध्ये. तर चलो गाईज, नंतर आणि आमच्या इकडं आहे ना पिल्लो आलेले, पिल्लो ऐ धोंडू बाय. या मोठ्या मोठ्या कोलब्या आणायच्या, कुठला तरी कोकण असं काहीतरी बोलत होता तो.
इकडे बघ, इकडे बघ, हे दिसता बघ कसं डिठार आहे चांगलं ना. हा यो इकडे बाय, इकडे इकडे बाय कर, बाय कर, टाटा.
आणि इकडून आहे ना आम्हाला मक्का पण भेटला. आता शिमला मिरचीच राहिली फक्त. तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि इकडे ठेवलं म्हणजे पाणी आणि पप्पा भेट ना आणि पप्पा इकडं आणलं या मोठ्या मोठ्या कोलब्या आणायच्या, कुठला तरी कोकण असं काहीतरी बोलत होता तो. आणि पप्पा गेल्यानंतर चिकन आणायला, तोपर्यंत मी कोलबे साफ करतो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. तर आताच मी उठल्या, अजून आंघोळी पण नाही झाली आणि त्यानंतर आता चाललो, मला एक काम दिले याई तो करते पहिला बरं. मम्मी पण अजून आली नाही, मम्मी गेले बैठकीला. पंख बिंक चालूच आहे, कोण नाही तरी मस्त पैकी. अरे बाबा, क्या है इसमें? डरा दिया ना इसने, क्या है इसमें? कुछ तो है अंदर. कोलबे हलतान, कोलबे आहेत त्याच्या, कोलबे हलतान. आणि मला कांदा कापायला सांगितलं, मी कांदा कापून घेतो. चैत्राली आंघोळीला गेले.
आणि मी इकडे आलो लसूण साफ करायला आणि आपण इकडे कापताना आता कांदा आणि तिकडे मी चिकन बिकन धुवलेलं आहे. इकडं मम्मी ठेवलं कोलब्या, इकडं चिकन आणि अजून काहीतरी पप्पा मच्छी आणलेलं आहे, ते पण ठेवायचे आहे. तोपर्यंत मी सगळं इथे घेते भांडी घासायला. चलो. आणि आमच्या इकडं आहे ना पिल्लो आलेले, पिल्लो ऐ धोंडू बाय, बड्डे आहे तुझा, तुझा बड्डे बघते कशी
बोला बॉम्बे. सुरमई समजून पनवेलला सुरमई समजून तर मस्त देताना मला माहित फसवतात पुन्हा. असं का? मग तेच सांगतं त्या.
खाते बघ कशी डॉक्टर.
आशुला वागा निंबुनी पण करू सा, मग मस्त लागतं.
हा
ड्राय करून निंबुनी पिला तर औषध.
दे पिलो आ आ
दे मावशीला भरव.
होय. आप त्याच बाई फोन देत ना कौशीवर.
आईला दमलीस.
इकडे बघ. आता इकडे आल्या घे.
आणि आता आहे ना आम्ही चाललो नानींच्या दया पत्रिका घेऊन इथं दिली. चलो.
आपण ना लक्ष देत. हा.
होय टाटा. बघ तिकडे बघ चेंडे
नको.
तिकडं. <laughs> टाटा बाय कर बाय कर. हा यो इकडे बाय, इकडे इकडे बाय कर बाय कर. टाटा.
बडीशोप.
हा तर
आ, आईला बाय कर. बाय आई, बाय बोल.
बाय ना बोला.
बाय बाय बोल. आईला बाय कर.
रिक्षान बसायचं आहे.
साठी
बाय बाय पिल्लो.
ते बघ मामाची गाडी बस.
दोन दोन दोन.
बाय मावशीला पादे, मावशीला पादेश असं दे.
मामाची
अय चाललीस तू ताई? तू तू ताईच.
दुसरा
आप बोल, आप आप बोलीला, आप बोल, आई आप बोल, आई
दात
ई डोंगू बया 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 बया.
ई, ई. पडशील शेंडे.
आप बोलीला, आप हाय माना बोल, माना बोल,
ए
बाबा मामाची पॅन घातली आज बघ.
हिला बोल माना.
माई मामा
हा माई मामाची पॅन घालणारीस तू? माई मामाची पॅन
नाही मामाने आणलेली आणि आमची मावशीने आणलं.
काल आणलं मुंबईशी बघ.
कोणी?
काय आणलं दक्षी मावशीने?
ती मावशी
हम्म ये असं नव्हतं, ते वेगळं होतं.
डॅडी, हे डॅडी, डॅडी
अरे असंच मी बोलत होतो, म्हणजे पाय नको घासायला ग हे बुटांचं पाय पाय गाडीला पाणी जर लिहिलं की बघ.
असं मामाला पादेश, पादे मामाना.
हे पादे हे टाटा.
आता टाटा
टाटा कर, टाटा कर. हा माहिती आहे बाबा तुझी पॅन पॅन दाखव तुला.
पादे, अशा पादेश.
चल. काय काय बाबा बाबा
ए मच्छर मच्छर मच्छर.
खुशी खुश.
किती खुश झाले माझी.
इकडे ना मम्मी बसल्या जेवायला, सेजल ताई मग अशी जेवल्या, तर बसते मी जेवायला. तर चलो.
मी आता मम्मी आप्पासा आलती ना तवा मम्मीनी स्टार फ्रूट आणल्यान. हा हा this is the star fruit. आणि मी त्यांना मस्त की मीठ मसाला लावून खायला घेतल्यान. आणि दाखवतो तुम्हाला कोणची तरी जलेल बघा आता. फुल जलेगा फुल जलेगा. ये देखो इधर
हा औषध येतो बघ तुझं.
फोकस दिस गर्ल. चटपटिया इकडे बघ इकडे बघ. हे दिसता बघ कसं डिठार आहे, चांगलं ना लागणार तर लांबशीच बघा, लाल नका टाकू.
मी तयारी केली आणि चाललो सोनारला. सकाळी सोनारची मम्मी चालते आणि आता चाललो सोनारीला. तर चलो. हो आणि येऊन आहे ना आम्ही गाडी घेऊन बसलो.
येते जाते. आणि आम्ही आहे ना सोनारला आलो आणि बसलो ना आता चहा पिवायला.
म्हणून चार नको दाखव.
आम्ही सोनारशी निघलो तर चलो. आणि आपण मला घेतलाय तर चला.
कुठे आला इथला?
चैत्राली आहे ना सोनारीला गेलती. सोनारशी हाताने चैत्रालीने आहे ना आणलेला होता यो रोल. आणि इकडे काही कांदा बिंदा आहे. चला तर आता रोल खाऊया. आताच आपण उठले मस्तपैकी आले तिकडे चैत्राली तिकडे मी खाऊन घेतो पटापट सगळा.
हे इकडं मोबाईलमध्ये घुसलो आणि इकडं आम्ही येऊन भाकरी पण भुजल्या. आणि इकडं मम्मी मग अशीच मच्छी बनवली ती करताना गरम. आणि आम्ही जाता होता कॉर्न आणायला. चलो guys guys pizza party pizza party pizza party
हा उरे हट.
pizza party. डोंगी बाबा.
कपडे कुठे
आणि आता आहे ना मी चेंज वगैरे केला आणि आम्ही चालू शिमला मिरची आणि मका आणायला भाजीला. पालेभाजी आणू काय उद्याला?
माटाची भाजी वाटली का? माटाची दाखव आणि त्या दिवशी सारखी बाबा ती त्या पोरगा ती ती नको.
चालेल, व्हिडिओ कॉल करू. ती दाखवलेली मी.
चल चल चल.
बाजारात बाजारात
काय आहे वरतं माहिती आहे का तुम्हाला बाजार तो? चला मग माहिती आहे मग चला. आणि आता आहे ना आम्ही मार्केटच्या इकडं तर पोचलो आणि चाललो. तर चलो काय मला शिमला मिरची आणि मकच पाहिजे. आणि बघू चला मार्केट तर आज सेव भरलेला ओव्यावालो नवमी ओव्यावर. आणि इकडून आहे ना आम्हाला मक्का पण भेटला. आता शिमला मिरचीच राहिली फक्त. तर चलो मला मक्का पण भेटलं, शिमला मिरची पण भेटली आणि इथून पालेभाजी आणि कोथिंबीर पण घेतली आणि निघलो आम्ही. आवरी भाजी सगळी घेऊन. आणि इकडून आहे ना आम्ही केली पण घेतली.
फोन पे करू.
कॅश नाही.
आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर बघता होतो काय क्रेडिट घेण्यासाठी पोरगी सोलायला बसले. हा बरोबर ना मॅम? क्रेडिट घेण्यासाठी. आणि इकडे ही जावाला बसले. इकडं बघ बाबा बाबा हिचा टाक बघ. अरे बाबा
मम्मीने मारले.
अरे हावरे साले. मम्मी तिकडे बसले, पप्पा झाल्या जाऊन.
पप्पा तिकडे गाणी लावले आणि इकडे मम्मी गाणी लावले.
ए डांग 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 डांग.
आणि कॉर्नच्या नंतर याची यावे आहे ना याची एकदम बारकी बारकी पेस्ट सारखं बनवून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची आणि कॉर्न ठेवायचं. मम्मी ते गेलेला पिशवी होती ती कुठे ठेवलेली?
मला
कॉर्नची पिशवी काढली तुम्हीच काढलेली.
ना मी नाही तुम्ही उकर.
आणि इकडं आहे ना बेस घेतलं. इकडं हे पण बनवताना आता भाजी आहे ना जराशी आम्ही मारून घेत आहोत. आता कॉर्न पण झालं ना आमचं.
आणि आमचा आहे ना एक तर पिझ्झा झालेला आहे, तो ठेवता होता ओव्हनमध्ये. तर चलो गाईज, तो नंतर काढायचा कुठे आहे? मी काढी ना, लावतो थांबा.
लावतो पिन लाव, पिन लाव सर.
आणि फायनली आमचा पिझ्झा is ready. तर काढा,
तरी द्या आता.
काढू मी मी काढू.
नाही हो, पकडायला लागेल ना. मेन गोष्ट झाली तिथं ठेवायची यो.
मी कट करायला घेतलाय पिझ्झा. तो हातात घालायचा ना, तर तो पटापट आपण कट करायचो का असा?
अहो, हात भाजायचो ते बघाचीस.
हो बाबा,
हा शाणे, ज्याचं भाजायचं त्यालाच माहिती आहे काय भाजायचं तो. दे ते डब्यात आहे.
दुसरा पिझ्झा पण झाला, त्याचा चिय झाला, कारण की आम्ही आहे ना त्याला डॉमिनोजवाल्यांसारखा जास्त शिजवला. सेमच झालाय बघा ना, ते पण असं, त्यांचं पण असंच होतं.
डॉमिनोजचाच पिझ्झा बनवायला गेलो तो आता.
आणि इथं तिसरा पिझ्झा चालू आहे. दोन, एक पिझ्झा कपडा आहे, दुसरा आहे तर तिसरा. रात्रीचे वाजले साडे अकरा.
अरे पटक्यान यो बनला पाहिजे आता.
हम्म. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.